हाय करायचं असं.
Hello friends.
Hello friends.
Hello friends.
Aaru कुठे जाता आता?
पिचे खाली.
कोणाच्या घरी?
पिच्या खाली.
हा?
पिच्या खाली.
पिच्या घरी?
हा.
वैशूच्या घरी.
नाही.
वैशू आत्या. आणखी कोणाच्या घरी चालली तू?
आणखी आजू खाली आली.
हा?
तिथे खाली.
आशूच्या घरी नाही चाललो का आपण?
आई.
कुठे चाललो?
आता मध्ये.
आपण चाललो सीमा काकूच्या घरी.
हा. तू
हम्म?
तू तुटी.
समोर बघ.
तू तुटी.
तू काय करत होती?
तुता.
सरळ बोल ना जरा.
तुता तुता.
हा, आणि आरू तिथे काय करणार आहे?
पिस अशी करते.
कशी करते?
अशी.
फिशला?
हा.
का मग फिश कशी करते तुला? अशी भीते का?
हा.
हा, अशी सरळ बस.
अशी आम्ही अशी करत नाही.
हा?
जोरात अशी करत नाही जोरात.
असं करायचं नाही ना, फिश भीते ना मग.
अशी अशी.
आणि आपण तू सरप्राईज कशी देशील सीमा काकूला?
ताई.
कशी म्हणशील?
पाच.
हा, आणि वैशूला?
याची लाईट पेज.
असं म्हणशील surprise?
Hello friends. Hello friends.
हा.
Hello friends.
Hello friends.
आपण जायला मोचिका घरी.
आपण चाललो.
हा.
कुठे चाललो?
आ तुला असं देत पाहिजे.
हो, मला तसा ड्रेस पाहिजे बेटा आरू.
मी तुला नानी नानी देईन.
Thank you बेटा.
असं बबल पाहिजे.
तुला तसं बबल पाहिजे? आणि आता सीमा काकूच्या घरी आम्ही आलेलो आहे. आता ती arvika हळूहळू सर्वांना जाऊन सरप्राईज देईल. सगळ्यांना तिला सरप्राईज द्यायचा आहे. तू सरळ.
अगं हा स्मार्ट दिसून आला. काहीतरी केलं मयुरीने.
काय ग आरू? काय आहे आरू? वरती पाहू. वाव, अरे बंद झाला. अरे.
पाहू आता काय
मेनच मागतील कोणते बा.
थांबा थांबा थांबा. आवाज वाढवा, आवाज.
इथे अर्विकाला त्या झुमरचा लाईट चालू बंद करण्यातच खूप आनंद मिळत होता. त्यामुळे ती कितीतरी वेळा तो रिमोटनी लाईट चालू बंद, चालू करायची, बंद करायची, चालू करायची, बंद करायची. त्यातच तिला खूप नवल वाटत होतं. आणि आता इकडे सगळे आपल्या टीव्हीवर पंतप्रधान मोदीजींचा शपथविधी सोहळा बघण्यात व्यस्त होते. सर्वांना त्या सोहळ्यामधले प्रत्येक क्षण बघायचा होता.
आई, हे बघ.
ना वाव.
संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा. मैं नरेंद्र दामोदर दास
आई, मी शुभ काला.
सोप खाल्लं?
हा.
खा, सोप खा.
ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा.
मुख्यमंत्री के तौर पर तीसरी बार शपथ लेते हुए नरेंद्र
पापू पुष्पा आलाय, पुष्पा नाही म्हणतात ना ते, पप्पू आजी म्हणते.
1972 में आरएसएस में ये शामिल हुए. पूरा जीवन देश को देने का इस वक्त उन्होंने संकल्प लिया था. भ्रष्टाचार को लेकर युवाओं के नवनिर्माण आंदोलन में 74 में वो शामिल हुए. 75 में इमरजेंसी के दौरान उन्होंने लोक
लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा मैं भारत की
रक्षामंत्री.
फिशने मारलं.
और अखंडता अक्षुण्ण रखूंगा.
हा.
मैं संघ के मंत्री अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक
काय दाखवत आहे तू फिशला? ये.
निर्वहन करूंगा तथा मैं भय
दिसलं?
फिशला मारला.
अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा. मैं राजनाथ सिंह ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को सबके सिवाय, जबकि ऐसे मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष
क्या आवाज है, वाह. कडक आवाज.
काय खाताय? हा, फुटाणा. पडू दे, पडू दे, खाली पडू दे, जाऊ दे.
सर्व्हिसिंग करावं लागतं.
फुटाणा आहे, खा मग. कोणी दिला? कोणी दिला? काय नाव आहे त्याचं? हा, सरळ सांग. सीमा म्हणत असतात? काय म्हणायचं? सीमा म्हणतात. हा, काय म्हणायचं?
आणि ते कोण आहे?
हा.
अगं काका आहे की आबा आहे?
काका आहेत का आबा आहे?
हे कोण आहेत आरू? हे कोण आहेत सांग मला. ज्ञानेश दादा तर हाय.
हा हा हा.
हे कोण आहेत ते चेअरवर बसलेले?
ठीक आहे, आबाच म्हणते बाबा.
काका.
बरोबर आहे ना, 55 वर्षांनंतर आबा नाही म्हणणार.
हा, ही कोण आहे?
ही कोण आहे आरू? हे कोण आहे?
नाव सांग पहिले वा.
ताई, मुक्ताई.
असं आहे का?
फुटलं नारळ? नारळ फुटलं?
लागत नाही तिला काही. कोण जिंकलं?
नारळ फुटलं तुझं हे?
पाकिस्तान.
नाही फुटलं ना?
पाकिस्तान जिंकलं.
हा, चांगला आहे, व्यवस्थित आहे. हा.
हा, किती दिवसापासून चिपकेला रे हा रघु.
किती ड्रेस घेतले का पुण्यातले?
आता या ठिकाणी इथे तिची वैशू आत्या बाहेर गेलेली होती आणि ती घरी आली होती, तर हिला तिला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून ती दरवाजामागे लपून बसलेली आहे.
वैशाली आली का तू?
लप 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 लप. चुप बस, चुप बस.
ये ना वैशाली, ये ना. काय करते तू? ये ये लवकर, ये लवकर.
अगं बाई, कशी काय आली तू?
केव्हाची आली आहे पण आम्ही?
एकदम सरप्राईज. मग फोन पण करायचं नाही का?
हा?
हा? अगं तुला काय, मला काय माहिती तू येणार आहे म्हणून.
गुळ आणला, गुळ द्या ना गुळ.
सगळ्यांनाच कॅबिनेट दिलं त्यांनी.
हा, खायचं नाही?
राज्यमंत्री आता हळूहळू हळूहळू राज्यमंत्री दिले.
तिचं पोट भरलेलं आहे मग.
पहिले छोटे छोटे प्रतापराव वगैरे.
खाल्लं?
ए, ये ना इकडे.
मग तू कशाला खाते त्यांचं चॉकलेट?
पप्पी दे ना पटकन एक. एकच दे फक्त.
तो पुण्याचा मोहोळ, मुरलीधर मोहोळ.
चुचूबाई.
हा,
ए चुचूबाई, त्याच्यात नाही बसू, त्याच्यात नाही बसू.
खाऊ घाल ना तिला, खाऊ घाल.
ए इकडे.
विचार तिला खाते का? हम्म?
ही सावळी झाली जरा आता.
गोरी दिसते.
चॉकलेट सोडत नाही ती.
काय नवीन प्रकार आहे?
असं गोल गोल फिर, गोल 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 फिरा फिरा आणि गोल गोल फिरा असं. हा, असं फिरा.
हळूहळू ना.
<laughs>
मुद्दा अशी करते लक्ष.
हो.
मी तेच बघते.
असं करा, असं करा, असं करा, असं करा, असं करा.
असं आंबट.
कॅप्चर करा कॅन्डिड. असं करा.
आंबट. तुझा लाडा कर ना माझा. तुझा लाडा कर ना.
चला, आपल्याला जायचं आता लवकर. लाडा कर आणि बाय कर, चल.
लाडा करून माझ्या. हा? लाडा नाही करत का बरं? मग मी तुला चॉकलेट देत नाही जेलीचं. जेलीचं चॉकलेट देते नाही मी तुला. हा? नाही पाहिजे म्हणजे मला लाडा कर.
चला, आता घरी जायचं आहे. पटकन बाय कर. हा, काकूला.
मार्शलला बोलवते मी.
काकूचा लाडा कर पटकन.
मम्मा घेऊन ये.
हा.
एअर होस्टेसकडे लक्ष जाऊन आलं काय?
हे घे ना यार.
युवराज सिंगकडे नाही लक्ष गेलं.
चला, बाय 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 कर.
ए, पुन्हा येशील ना? ए, पुन्हा येशील ना?
आबाला नमस्कार कर.
चला पटकन.
पुन्हा येशील ना?
सगळ्यांना जय जय कर.
ओम श्री साईनाथ, ओम श्री साईनाथ अर्पणमस्तु स्वामी.
सुखी राहा, सुखी राहा. चांगली लवकर लवकर मोठी हो, शांत हो जरा.
येईल येईल, तुझाही नंबर आहे.
पप्पी दे पप्पी.
मला पण.
लाडा कर, आबाचा लाडा कर.
मला.
अगं, नमस्कार राहिला तुझा.
माझा लाडा कर एक पहिले.
दादा राहिला ना नमस्काराचा.
असं मी थोडी सांगितलं.
पाया डोकंच मारून राहिली.
पप्पी दे ना, पप्पी.
लाडा कर पहिले, पहिले लाडा कर.
तिला लाडाच आवडते बापरे, बाकी
बाबा, नमस्कार कुठे करून राहिली बाई?
अरे घेऊ दे, करू दे, चांगलं.
हा, चल बाय करून दे. चला म्हणा, मी चालली घरी.
चल.
मी कधी येऊ? मी तुझ्याकडे कधी येऊ?
बाबा काय आणत आहे तुझ्यासाठी? बलून नाही, डोसा.
आमचा जीव. अरे गाडी.
पाऊस येत आहे अरू.
पा किती जोरात पाऊस आला बेटा.
बाबा, बाबा, तुम्हाला बनवून आणलं नाही.
पाऊस येत आहे बेटा, बघ.
थांब, पा किती जोरात पाऊस येत आहे.
बेटू, बघ, पाऊस येत आहे.
आणतो ना बेटा, थांब ना.
बाबा,
पाऊस येतोय ना?
वेळ लागते बरं म्हणे तो तेव्हाच 15-20 मिनटं थांबावं लागेल म्हणे.
किती? बापरे.
हां.
पाऊस आला बेटा, बघ, सगळे उठले.
सगळे उठले.
हो ना ग, पाऊस आला ना, मग आता त्यांना खाता येत नाहीये बघ.
नाही.
नाही ना, खाताच येत नाहीये त्यांना. हम्म?
नाही.
काय झालं बेटा आरू?
मी दोघी जणी आणि तिला ये पप्पा तुझ्या घरी.
झोपा. पाऊस येतोय बघ, सगळ्यांना खाताच नाही येत आहे. कसे उठले बघ ते सगळेजण. डोसा खात होते ना, पाऊस आला. तुला काय पाहिजे आरू?
मला बलून
बलून नाही.
पाहिजे.
नाही, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बाबा, बलून पाहिजे.
<laughs> आणि शेवटी तिला बलून दिसलाच, मग तिला बलून घेऊन द्यावाच लागला. घरी तिच्यासाठी इतके बलून आणून ठेवलेले असतानाही तिला बाहेर आलो की हा बलून पाहिजेच असतो.
काय हां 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 हां
है ना, म्हणून मी तुला ब्लू कलर आणला.
हां हां
तुझा फेवरेट कलर आहे ना ब्लू कलर? हा.
Thank you.
काय?
हां
Thank you.
Thank you, welcome बेटा.
हां.
गुब्बारे.
गुब्बारे.
तुम बोलो मेरे को, तुम जब.
बलून. आणि आता आम्ही आरूसाठी लोणी स्पंज डोसा पार्सल घेऊन चाललो आहे घरी. चला तर मग मित्रांनो, आपण भेटूया आता पुढल्या व्लॉगला. Bye bye friends.